मित्रांनो, हा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील एक दृष्टांत.
जैसा दिवा निळवायात वारा लागला विझत, तैसा चित्ताचा निश्चय विषय लाघवात विझे. जैसा दिवा नेले आत वाऱ्यापासून दूर केले सुरक्षित, तैसा योगी करील चित्त स्थिर अचल गाढ. याच दृष्टांतावर आधारित एक कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यातच बऱ्याच वेळा होत की खूप सगळे प्रॉब्लेम्स एकसाथ आपल्यासमोर येतात. अशा वेळी आपल्याला काय करावं ते सुचत नाही आणि मग आपण घाबरून जातो. असंख्य प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. तो प्रश्नांचा डोंगर बघून आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं.
पण एक गुपित आहे,
अशा परिस्थितीमध्ये घाबरून किंवा खचून जाण्यापेक्षा आपलं अंतर्मन स्थिर ठेवणं ह्यातच खरं सामर्थ्य आहे. मित्रांनो, 19व्या शतकातील एक गाव. त्या गावाचं नाव बुऱ्हाणपूर. तिथे मातीच्या घरांची रांग, बैलगाड्या आणि साधं सरळ शेतकरी जीवन होत. या गावात राहायचा माधव नावाचा एक तरुण. शेतकरी कुटुंबात जन्मलेला, मेहनती, अभ्यासू, पण मनाने फारच कोमल आणि संवेदनशील. माधवाचं एक स्वप्न होतं, गावातल्या शाळेत गुरुजी व्हायचं आणि मुलांना शिकवायचं. त्या काळात गुरुजी म्हणजे मोठा मान. त्याला वाटायचं की तो जर गुरुजी झाला तर संपूर्ण गाव त्याच्याकडे आदराने बघणार, आईवडिलांचं नशीब बदलणार. परीक्षेची तयारी त्याने मन लावून केली. प्रत्येक दिवशी दिव्याच्या उजेडात अभ्यास करत राहिला. त्याला खात्री होती, या वेळेस मी नक्की पास होणार. पण जेव्हा निकाल लागला, त्याचं नाव यादीत नव्हतंच. माधव नापास झाला. क्षणात त्याचं मन धूसर झालं. आई-वडिलांच्या आशा मोडल्या गेल्या. गावकऱ्यांनी टोमणे मारायला सुरुवात केली. एवढा हुशार मुलगा, पण पासच झाला नाही. स्वप्न मोठी, पण कर्तृत्व नाही. नापास झाल्यामुळं मिळणाऱ्या या टोमण्यांमुळे माधव दिवसेंदिवस खचत गेला. रात्रभर त्याला झोप येईना. त्याला वाटू लागलं, खरंच माझा काही उपयोग नाही. मी परीक्षा पास होऊ शकलो नाही. आता आयुष्य संपलं.
दिवसांमागे दिवस गेले आणि अशाच एका संध्याकाळी गावाबाहेरच्या विहिरीजवळ बसलेला माधव विचारात हरवला होता. तेव्हाच तिथून जाणारे एक वृद्ध संत त्याला दिसले. ते त्याच्या चेहऱ्याकडे बघून म्हणाले, काय रे, डोळ्यातली चमक कुठं हरवली? एवढा खचून का गेलास? माधव डोळ्यात पाणी आणून म्हणाला, बाबा, मी प्रयत्न केला पण अपयशी ठरलो. आता मला काही करायचं नाही. जीवन माझ्यासाठी संपलं.
संत हलकेच हसले. त्यांनी जवळच्या कौलारू घरातल्या मिणमिणत्या दिव्याकडे बोट दाखवलं. हा दिवा बघ, वारा लागला की डोलतो, कधीकधी विझूनही जातो. पण जर आपण याला सुरक्षित जागी ठेवला तर हा दिवा कितीही वारा आला तरी स्थिर जळत राहतो. तसंच मन आहे रे. बाहेरचं वादळ, टोमणे, अपयश, परिस्थिती, ते तू थांबवू शकत नाहीस. पण मन जर स्थिर ठेवलंस तर बाहेर काहीही घडलं तरी तुझा आत्मविश्वास डगमगणार नाही. हे शब्द माधवच्या मनाला भिडले. त्याला जाणवलं, तो अपयशात नाही तर अस्थिर मनात हरवला होता. त्या दिवसापासून त्यानं ठरवलं, मी बाहेरचं बदलण्याचा प्रयत्न करणार नाही, मी माझं मन बदलणार. तो रोज सकाळी नदीकिनारी जाऊन ध्यान करू लागला. मनाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. त्यानं अपयशाला शत्रू न मानता शिक्षक मानलं. हळूहळू तो दीपासारखा स्थिर होत गेला. काही महिन्यांनी परत परीक्षा दिली. यावेळेस तो आधीपेक्षा शांत, ठाम आणि स्पष्ट होता. आणि यावेळेस तो पास झाला. पण मित्रांनो, हे लक्षात घ्या की माधवच खरं यश हे तो पास झालेली परीक्षा नव्हे, तर त्याचं स्थिर झालेलं मन आहे. ही गोष्ट आपल्याला एक महान शिकवण देते. वादळं थांबवता येत नाहीत, पण मन स्थिर करता येतं. खरं यश हे बाहेरचं नसतं, आपल्या मनातलं स्थैर्य हेच खरं यश आहे. मित्रांनो, तुमचं मन जर स्थिर असेल तर त्याला अभ्यासाची जोड द्यायला हवी, कारण अभ्यासाच्या बळावर माणूस त्याच नशीब बदलू शकतो. तुम्हाला जर अभ्यासाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर हा पुढचा व्हिडिओ बघा. मी तुम्हाला तिथेच भेटेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच marathi Inspirational गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.